अखिल भारतीय लाड समाज सामाजिक संस्थेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. अखिल भारतीय लाड समाज सामाजिक व संशोधन संस्था सोलापूर यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. अखिल भारतीय लाड समाज सामाजिक व संशोधन संस्थेच्या वतीने कन्ना चौक येथील विणकर सभागृहात समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नंदेश्वर मठाचे मठाधिपती बाळकृष्ण महाराज लाड व आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आणि मंगळवेढाचे आमदार समाधान अवताडे, सोलापूर विभागाचे अध्यक्ष बाळकृष्ण लाड, गेवराई विभागाचे अध्यक्ष एकनाथ लाड, किरण मथुरे, महिला अध्यक्ष जया मथुरे यांच्या उपस्थितीत या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी बीड, पुणे, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर व कर्नाटकातून समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नंदेश्वर बाळकृष्ण महाराज मठाचे मठाधिपती बाळासाहेब महाराज लाड यांनी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच आमदार विजयकुमार देशमुख यांनीही विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
देशाला पुढे नेण्यासाठी आपण महासत्तेकडे निघालो. या महासत्तेकडे जाण्यासाठी आपला मुलगा त्यासाठी आपल्या देशामध्ये आपला मुलगा ही त्यांना हातभार लावावं यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहित आहे, यावर्षी आपण जेव्हा शाळा सुरुवात झाली त्यावेळी आपण शाळेला सोडवण्यासाठी पूर्वी आम्ही लहान असताना आमचे आई वडील येत नव्हते. टांगा घोडा कुठंतरी लावलेला कोणीतरी असणार, त्यांनी घेऊन जाणार, शाळेवर आणणार. पण आज तशी परिस्थिती ह्या मुलांची नाही आहे. आज मुलगा पहिलीला का कुठल्या शाळेत घालायला पासून आई वडील विचार करतात आणि त्याप्रमाणे त्याचं भवितव्य कशामध्ये आहे ते बघून चांगल्या प्रकारे चांगल्या शाळेमध्ये घालण्याचा सातत्यानं प्रयत्न करतात. आणि एवढंच नाही तर ते शाळा शिकून पुढं काय करावं त्यासाठी रोज शाळेला आणणं, नेणं, ट्युशनला सोडणं, आणणं. आपण बघतोय की मुलगा जोपर्यंत 12वी होत नाही तोपर्यंत आई वडील सोबतच असतात आणि त्याचा अभ्यास झाला का नाही याच्यावर पूर्णपणे लक्ष त्या आई वडिलांचं असतं.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समाजाचे उपाध्यक्ष किरण सगेल, सचिन लाड, अमित लाड, रोहित लाड, दिनेश तावसकर, श्रीधर सगेल, संदीप लाड, गजानन लाड, राजन लाड, विजय मथुरे, किशोर झेंडेकर, गोवर्धन लाड, चैतन्य लाड आदींनी परिश्रम घेतले.